बनावट आधार कार्डचा वापर करून सोलापुरात राहणाऱ्या बारा बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. सोलापुरातील एम आय डी सी परिसरातील एका गारमेंट कारखान्यात हे सर्वजण कामगार म्हणून कामाला होते. सोलापूर शहर पोलिसांना याबाबतीत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या सर्व बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेत चौकशी केली आहे. यावेळी त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड असल्याचे पोलिसांना आढळून आले आहे. दरम्यान या सर्व लोकांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती सोलापूर पोलीस आयुक्तांनी दिली आहे.
काल पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर पोलिसां पोलिसांच्या वतीने D C P Shri Kabade, A C P Shri Poman आणि पी एस श्री वाघमारे यांनी आपल्या सिस्टर एजन्सीच्या मदतीने संयुक्त रेड करून M I D C police station अंतर्गत एम आय डी सी एक रेडीमेड गारमेंट्स तयार करणाऱ्या कारखान्यात असा बांगलादेशी नागरिक अनधिकृतपणे इथं कामात आहेत हे गोपनीय माहिती मिळाल्यानंतर तिथे रेड केलं आणि तिथे व्हेरीफाय करून एकूण बारा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड पण उपलब्ध होतं आणि त्यांना ताब्यात घेऊन गुन्हे दाखल करून आज माननीय कोर्टासमोर हजर करणार आहेत आणि पुढील तपास करून त्यांना कोण मदत केलं आणि इथं हे आधार कार्ड बनवायला आणि इतर आणखी आणखी त्यांचे साथीदार इतर ठिकाणी आहे का या दृष्टीने आमचा तपास सुरू आहे. सर्व जे एम आय डी सीचे कारखानाधारक आहेत किंवा इतर व्यावसायिक जे आहेत त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना आपल्या मार्फतीने आव्हान आहेत. आपल्याकडे जे कोणी नोकरीत आहेत, रोजंदार रोजगारी आपण दिलेले आहेत, ते सर्वांच्या अँटीसिडेंट्स व्हेरिफिकेशन करून घ्या. सोबतच जे कोणी अशा नवीन आलेले आहेत त्यांना घर भाड्याने देणारे जे घर मालक लोक आहे आपल्यालाही आव्हान आहे, आपण जे जे भाडेदार आहेत त्यांच्या antecedents verification local police station मार्फत करून घ्यावे. आता माहिती असतानाही आपण आश्रय दिले तर आपल्या विरुद्ध पण कायदेशीर कारवाई करण्याचे तरतूद आहे. धन्यवाद.
Sir sir.